सातपूर अशोकनगर परिसरामध्ये आपलं धार्मिक, लोकोपयोगी, सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्यविषयक अशा वेगवेगळ्या उपक्रम राबवण्यामध्ये अग्रेसर असलेल्या रायगड प्रतिष्ठान नवरात्रोत्सव 2024 निमित्त प्रभाग क्रमांक 10मध्ये सर्व माता भगिनींसाठी दररोज सकाळी श्री क्षेत्र वणीगडावरील श्री सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख समाधान देवरे आणि सामाजिक कार्यकर्त्या वैशाली देवरे यांच्या वतीनं मोफत बस सेवा उपलब्ध करून देत अत्यंत अनोखा उपक्रम राबवण्यात आला असून रविवारी वणीगड या ठिकाणी 2 बस मार्गस्थ करण्यात आल्या. याप्रसंगी वैशाली देवरे यांच्यासह महिलांच्या हस्ते बसचं पूजन करण्यात आलं. यावेळी समाधान देवरे यांच्या हस्ते सुधाकर बडगुजर आणि विलास शिंदे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कोविड काळापासून समाधान देवरे हे समाजोपयोगी विविध उपक्रम राबवत असून जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी देवरे यांच्या माध्यमातून राबवत असलेल्या उपक्रमाचं यावेळी कौतुक केलं.
समाधान देवरे आणि वैशाली देवरे यांच्या माध्यमातून सप्तशृंगी गडावरती नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं सप्तशृंगीच्या मातेचं दर्शन, विधिवत पूजा आणि मातेचे आशीर्वाद मिळवण्यासाठी सर्व माता भगिनी सज्ज झाले. समाधान कशा पद्धतीने काम करतो हे तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे. कोविड काळामध्ये समाधानने अनेक उपक्रम त्या ठिकाणी राबवले. ऑक्सिजन सिलेंडर असेल, रक्तदान शिबिर असेल, कोविडच्या पेशंटना दवाखान्यापर्यंत ऍडमिशन करून देणं आणि त्यांच्यावरती उपचार करणं, अनेक हॉस्पिटलमध्ये त्यावेळेस रीग लागलेली असताना आपल्या भागातील, आपल्या प्रभागातील नागरिकांना सुविधा उपलब्ध करून देणं ही शिवसैनिकांची गरज आहे. अण्णांनी सांगितलं की समाधान अनेक उपक्रम घेतो, काही काही कार्यक्रमांना आम्ही वेळेअभावी येऊ शकत नाही. अनेक उपक्रमांमध्ये आम्ही सहभागी होतो, काही उपक्रम वेळेनुसार किंवा बाहेरगावी गेलं असलं तर ऍडजस्ट करता येते, परंतु समाधानाचं काम हे वाकटीनं जमत आहे की ज्या पद्धतीने अण्णांनी सांगितलं की या महिलांना रोजगार दिला पाहिजे, MIDC ह्या मतदारसंघामध्ये आहे. सिडको आणि सातपूरमध्ये, अंबड आणि सातपूरमध्ये जवळजवळ 2700 कंपन्या आहेत आणि त्या 2700 कंपन्यामध्ये त्या स्थानिक मतदारसंघातील युवकांना काम मिळावं असा आमचा आशा आहे आणि तो निश्चितपणाने पुढील काळामध्ये पूर्ण करू. आपण या ठिकाणी स्तुत्य उपक्रम घेतला. मला असं वाटतं भालेराव कुठे झालं? भालेराव हा अतिशय म्हणजे 92 पासून इथं काम करतोय. सर्वजण ओळखत असतात. अशोकनगर पाण्याच्या टाकीवर काम करायचा आणि तिथंच तो राहायचा आणि तेव्हापासून या परिसराचा पाण्याचं काम तो करायचा. आणि त्यावेळेस वस्ती फार कमी होती, पाणी सोडायचं काम त्याच्याकडे होतं आणि तो माझ्याकडे सातत्याने मैत्रीच्या नात्याने माझ्याकडे तो बघत होता. कुटुंबातले अनेक संकट त्याच्यावर आले. त्या संकटाच्या काळात सुद्धा मी भालेरावला चांगल्या पद्धतीने मदत केली. अचानक तो चेहरा समोर आला आणि मी बघितलं, अरे भालेराव दिसतोय आणि अजूनही 30 वर्षापूर्वी जसा होता तसाच तो आज दिसतोय. म्हणजे तब्येत सांभाळली निश्चितपणाने तुम्ही आज सप्तशृंगी गडावर चालले. तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि जगदंबेच्या प्रार्थना करतो, आपल्या आशा अपेक्षा पूर्ण होत, आशीर्वाद मिळवत आपल्या कुटुंबाला वैभव प्राप्त होत.
कोणत्याही बेरजेचं राजकारण न करता समाजहितासाठी देवरे हे उपक्रम राबवत असतात. या उपक्रमाला महानगरप्रमुख विलास शिंदे यांनी शुभेच्छा दिल्या.
समस्या सोडवण्यासाठी भाऊ आता 15 वर्ष गेलेले, जे काम 15 वर्ष झालं नाही ते आम्हाला नक्की खात्री आहे की येणाऱ्या एक वर्षामध्ये आमदार झाल्यानंतर आपण त्याला सुरुवात कराल आणि त्याला मुहूर्तमेढ कराल ही आम्हाला खात्री आहे. समाधान भाऊंनी जो काही उपक्रम राबवलेला आहे हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. जेणेकरून समाधान भाऊ आपण राजकारण करत असताना अनेक लोक मताच्या बेरजेचं राजकारण करतात, परंतु आपण जे राजकारण करत नाही आपण समाजकारण करतात. आपले उपक्रम आम्ही नेहमी बघतो. आपल्या उपक्रमाला, आपले एवढे उपक्रम असतात की आम्हाला प्रत्येक उपक्रमाला उपस्थित राहणं सुद्धा शक्य होत नाही. जर आठवड्याला काही ना काही कार्यक्रम असतो समाजातला आणि हा उपक्रम आगळा वेगळा आहे. सुधाकर भाऊ यांनी 6,500 महिलांना त्या ठिकाणी देवदर्शन घडून आणलेले आहे. मी अभिमानाने सांगतो, मी सुद्धा 4,700 महिलांना तुळजापूर आणि पंढरपूर आणि मुक्काम आणि सगळ्यांना सोबत घेऊन देवदर्शन करून माझ्या वार्डातल्या माता भगिनींना त्या ठिकाणी दर्शन करून आणलं. ही शिकवण ही फक्त आणि फक्त शिवसेनेमध्ये आहे. आपल्या या कामाला मनपूर्वक शुभेच्छा, आपल्या सर्व माता भगिनीच्या प्रवासाला मनपूर्वक शुभेच्छा. आणि आई तुळजाभवानी, आई सप्तशृंगी माता, आपण ज्या ज्या भावना, मनोभावना, मनोकामना त्या ठिकाणी घेऊन जात त्या सगळ्या पूर्ण करो. आपल्या सर्वांना उदंड आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो आणि आपल्या व आपल्या कुटुंबाची उत्तरोत्तर प्रगती हो यात आपल्याला शुभेच्छा देतो. बोल सप्तशृंगी माते की, धन्यवाद.
शिवसेना प्रणित रायगड प्रतिष्ठानच्या वतीनं दुसऱ्या माळेपासून तर 10व्या माळेपर्यंत 1100 महिलांना सप्तशृंगी मातेची दर्शन घडवण्याचा मानस यावेळी रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांनी वेध न्यूजशी बोलताना व्यक्त केला आहे.
शिवसेना प्रणित रायगड प्रतिष्ठानतर्फे आम्ही जो काही अनोखा उपक्रम चालू केला आहे, यावर्षी नवरात्र उत्सवानिमित्त दुसऱ्या माळीपासून तर 10व्या माळीपर्यंत आम्ही 1100 महिलांना दर्शन सोहळा मोफत देण्याचा निश्चय केला आहे. म्हणून यावर्षी आजचा तिसरा दिवस, तिसऱ्या दिवशी 2 बस भरगच्च असा 52-52 सीटांच्या महिला भगिनी बसल्या असून या दर्शन सोहळ्यासाठी निघत आहे. मी राहिलेल्या माझ्या सर्व माता भगिनींना विनंती करेल की आपण लवकरात लवकर नाव नोंदवावं, कारण महामंडळाकडे बस शॉर्टेज असल्यामुळं रोज 2 बस भेटत नाही, काल एकच मिळाली. म्हणून आम्ही विनंती करतो की आधी नाव दिल्यानंतर आम्हाला व्यवस्था करता येते. म्हणून पुनश्च मी सर्व माझ्या भगिनींना व नागरिकांना नवरात्रोत्सवानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो व असंच आमच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहो एवढीच तुम्हाला विनंती करतो व आपलं आरोग्य सुखमय राहो एवढी विनंती करून ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी बसमधून प्रवास करणाऱ्या महिलांसाठी नाश्ता, फराळ, पाणी बॉटल या साहित्याची व्यवस्था करण्यात आली. प्रत्येक महिलेला यावेळी देवरे यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाप्रसंगी सुधाकर बडगुजर, विलास शिंदे, रायगड प्रतिष्ठानचे अध्यक्ष समाधान देवरे, वैशाली देवरे, अलका गायकवाड, दीपक बडगुजर, सागर फारुदबादी, दत्तात्रय उशीर, साहेबराव काळे, एकनाथ जोशी, बाबासाहेब निकम, आशिष लगड, प्रेम देवरे, मनीष मोरे यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.